निवडणुका अजिबात लांबणीवर जाणार नाही. सव्वीस नोव्हेंबर पूर्वी नवीन विधानसभा आणावीच लागेल, राऊतांची प्रतिक्रिया. विधानसभा निवडणुकांसाठी आचारसंहितेची घोषणा आणखी लांबणार. आचारसंहिता आणि निवडणुकीची घोषणा दसऱ्यानंतर होणार. आचारसंहिता लागू होण्यापूर्वी मराठ्यांच्या मागण्या फडणवीस पूर्ण करतील, फडणवीस दगाफटका करणार नाही याची शंभर टक्के खात्री, मनोज जरांगे पाटील यांचं वक्तव्य. मनोज जरांगेंचा नारायणगडावर एकशे पंच्याहत्तर एकर मैदानात दसरा मेळावा, मेळाव्यासाठी दोनशे एकरवर पार्किंगची सोय. बारामतीमधल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत अजित पवारांनी घेतली बैठक. प्रत्येक शाळा आणि महाविद्यालयात शक्ती बॉक्स तक्रार पेटी ठेवली जाणार, अजित पवारांची माहिती. पुण्यात बापानं स्वतःच्या मुलीवर एक वर्ष लैंगिक अत्याचार केल्याची घटना उघड. शाळेतल्या गुड टच बॅड टच उपक्रमातून संबंधित प्रकार उघड. आरोपी पंकज ठाकूरला पोलिसांनी घेतलं ताब्यात. गृह खात्याकडून अपेक्षा करणं व्यर्थ. पुण्याच्या वानवडीत मुलीवर झालेल्या अत्याचाराच्या घटनेवर सुषमा अंधारे यांची प्रतिक्रिया. पुण्यातल्या लहान मुलीवर अत्याचार करणाऱ्या आरोपीवर कठोर कारवाई करणार. पॉक्सो अंतर्गत गुन्हा दाखल झालाय. संस्था चालकांचीही होणार चौकशी, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची माहिती. पुण्यामध्ये स्कूल बस चालकाकडून आठ वर्षाच्या दोन मुलींवर अत्याचार. पंचेचाळीस वर्षीय चालकाला पोलिसांनी घेतलं ताब्यात. वानवडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. नितेश राणेंच्या कणकवली मतदारसंघात घराणेशाही नष्ट करण्यासाठी तो येतोय अशा आशयाचे बॅनर, ठाकरे गटाचे मशाल चिन्ह या बॅनरवर. अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पोलीस माझा न्यूजच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आमचं फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेज आहे ते सुद्धा फॉलो करा. तसंच अधिक माहितीसाठी पोलीस माझा न्यूजची वेबसाईट आहे W W dot police Majha dot com या वेबसाईटला अवश्य भेट द्या.